महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय चांगला GR घेऊन आलेलो आहे. शासन निर्णय आहे. राज्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रतिमाह वेतन व भत्ते अदा करण्यासाठी अनुदान वितरण करणेबाबत शासन निर्णय आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, राज्यातील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागवण्यासाठी 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदान वितरित करण्याबाबत ग्रामविकास विभागाकडून दिनांक 7 जून 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 31 मार्च 2022 रोजीच्या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून 100% राज्य म्हणून योजना म्हणून पुढील 5 वर्षे म्हणजेच 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2027 पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन सर 2024-25 करिता जिल्हा ग्रामीण यंत्रणामधील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन भत्ते अदा करण्याकरिता रुपये 7 कोटी रुपये इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली BDS प्रणालीवर वितरित करण्यात आले आहे. त्याची जिल्हानिहाय यादी मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, ते तुम्ही वाचू शकता आणि आपल्या जिल्ह्याचे नाव कुठल्या नंबरवर आहे ते कमेंट्स करून लिहा. मंडळी, अशा प्रकारचे हे वृत्त आहे. याचाच अर्थ येणाऱ्या वर्षामध्ये आपले वेतन हे नक्की वेळेवर होतील असा हा विश्वास आहे. सदरचे अनुदान हे ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आलेले आहे फक्त त्याच प्रयोजनाकरिता खर्च करण्यात यावे, अन्यथा ती वित्तीय अनियमितता समजण्यात येईल. याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची नोंद घ्यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. या संबंधाने शासन निर्णय मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, ती लिंक जाऊन तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी pravin yadav.